Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तसेच आमच्या व्हॉट्सअपला जॉईनिंग करा आणि आमच्या टेलिग्रामला सुद्धा जॉईनिंग करा. तसेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर फ्रेंड, बघूया आता जे नवीन जाहिरात निघाली ते. तर आता जी नवीन जाहिरात निघाली ती अशी आहे की FSSAIमध्ये भरती निघाली आहे. फर्टिलायझर अँड केमिकल त्रावणकोरमध्ये 98 जागांसाठी भरती निघाली आहे. तर पण या भरतीसाठी काय काय पात्रता व काय काय आवश्यकता ते बघूया पुढे. तर कसा फॉर्म अप्लाय करायचा व कसा नाही, तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर फ्रेंड, आता जी जागा निघालेली आहे फर्टिलायझरमध्ये जागा निघालेली आहे. पण टोटल 98 जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे अप्रेंटिस. अप्रेंटिस जागासाठी जागा निघालेली आहे. फिटरसाठी 24 जागा आहे. मशिनिस्टमध्ये 8 जागा आहे. इलेक्ट्रिशियनमध्ये 15 जागा आहे. प्लंबरमध्ये 4 जागा आहे. मेकॅनिक मोटर व्हेकलमध्ये 6 जागा आहे. कार्पेंटरमध्ये 2 जागा आहे. मेकॅनिकल डिझेलमध्ये 4 जागा आहे. इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकलमध्ये 12 जागा आहे. तसेच वेल्डर अँड G&Eमध्ये 9 जागा आहे. पेंटरमध्ये 2 जागा आहे. रोप हँड ऑफिस असिस्टंटमध्ये 12 जागा आहे. अशी टोटल 98 जागांसाठी भरती निघालेली आहे. तर शैक्षणिक पात्रता आणि संबंधित ट्रेड ITI, वयाची अट राहील तुम्हाला 1 एप्रिल 2024 रोजी 23 वर्षापर्यंत. SC STसाठी 5 वर्ष सूट आहे. तसेच OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. आणि नोकरीच ठिकाण राहील उद्योग महामंडळामध्ये. तसेच कोणत्याही याची फी तुम्हाला अप्लाय करल्या जाणार नाही. तसेच ऑनलाईन प्रकारे अर्ज शेवटची तारीख आहे 20 मे 2024. अर्जाची प्रिंट पाठवण्याची शेवटची तारीख आहे 25 मे 2024. तसेच अर्ज पोस्टाने पाठवण्याचा पत्ता खाली दिलेला आहे. Senior Manager Training, FSSAI Training and Development Centre, Udyog Mahamandal, PIN code आहे 683501. तसेच अधिक वेबसाईटसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल. तसेच जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला लिंक जे PDF आहे जाहिराती तुम्हाला सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल लिंक डाउनलोड करायसाठी. तसेच तुम्ही फॉर्म अप्लाय करायची लिंक तुम्हाला जी आहे ती तुम्हाला सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि अशा प्रकारे तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. तर पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला आम्हाला नक्की कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.